आत्या साहेब, नाही म्हणजे काय झालं त्याच?
सांगावा धाडला तो कळला नाही, पुन्हा विचारायला आलास तो.
नाही म्हणजे
माझी लक्ष्मी म्हणजे कोण वाटली रे तुला?
आता कोणी का ना, पण आमच्या मालकांच्या काही कमी आहे का? चांगलं रूप आहे, पैसा आहे, खानदान आहे.
नुसतं खानदान असून चालत नाही, चाल चलणूक बी चांगली लागते.
म्हणजे म्हणजे माझी चाल चलणूक वाईट आहे होय?
हे काय विचारणं झालं तर शेजारच्या गंगूने जीव कशा पायी दिला र, सांग की.
आता पंचनामा बोंबलतो की ठाणा लग्नाची गरवार राहिली, ह्यो का अपराध माझा?
नाही तिचा, म्हणूनच बिचारीनं जीव दिला.
आता तू दोष आमच्या मालकाशी लावता होय?
मग कुणाला लावू? बापानी नुसतं नाव घालवलं आणि हा घरदार घालवायला निघालाय.
बास झालं, लय झालं की आता उगी जीप टाळायला लावू नका. असा मुलगी द्यायची नसेल तर नाही म्हणून सांगा.
सांगावा काय कानाडीत पाठवला होता होय र?
असं त्याचा परिणाम काय होईल ठावाय ना मग?
त्याचा विचार तूच कर आणि जा आता.
बर बर, बघतो तुझ्या लेकीचं लगीन कसं होतंय ते.
तर तर ब्राह्मण का काय तू, की तू आला नाहीस म्हणून माझ्या पोरीच्या डोक्यावर अक्षता पडणार नाही.
दिसलच तुला. चल र. हा चला.